मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचं फलित काय असा प्रश्न उपस्थित झाला. याचं कारण हैदराबाद गॅझेटियरनुसार दोन फेब्रुवारीपर्यंत मराठवाड्यामध्ये तीनशे दहा जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली आहेत. आतापर्यंत सातशे एकतीस जणांनी अर्ज केले होते, त्यातील चोवीस अर्ज फेटाळण्यात आले आहेत. उर्वरित अर्जांची सध्या तपासणी सुरू आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर जी आर काढला होता. त्या हैदराबाद गॅझेटियरनुसार सहा महिन्यात तीनशे दहा प्रमाणपत्र मिळाले आहेत. मात्र तत्पूर्वी मराठवाड्यात ज्या कुणबी मराठा कुणबी मराठी ज्या नोंदी मिळालेल्या होत्या त्या आधारावर वर्षभरामध्ये पस्तीस हजार आठशे पंच्याऐंशी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळाली आहेत आणि त्यासाठी छत्तीस हजार दोनशे सदतीस मराठा समाजातील बांधवांनी अर्ज केला होता. केवळ एकोणपन्नास अर्ज नाकारले होते आणि त्यामुळे मराठवाड्यात आतापर्यंत जवळपास छत्तीस हजार कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत. आपण बघतोय बीड जिल्ह्यामध्ये एक्क्याण्णव, परभणीमध्ये एकशे साठ आणि जालन्यामध्ये पस्तीस प्रमाणपत्र मिळालेली आहेत. मराठवाड्यामध्ये सहा महिन्यात तीनशे दहा कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत या हैदराबाद गॅझेटियरनुसार. लातूरमध्ये नऊ, धाराशिवमध्ये चार आणि नांदेडमध्ये आठ, तर हिंगोलीमध्ये तीन प्रमाणपत्र मिळाली आहेत.
एक मात्र नक्की सांगतो की हळूहळू मराठवाड्यातला सगळा मराठा एक वर्षाच्या आत पूर्णचे पूर्ण मराठा समाज हा आरक्षणात जाणार, ओबीसी आरक्षणात, हे मात्र नक्की. सत्तर ऐंशी वर्ष आपल्याला आरक्षण नव्हतंच किंवा मिळू पण दिलं नाही. हळूहळू फैना अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, दोन तीन कोटी मराठे त्याच्या आरक्षणात गेलेत. आता सातारा संस्थांचंही जी आर निघणार आहे, मराठवाड्याचा सुद्धा हैदराबाद गॅजेटियरचा जी आर निघाला आहे. त्यामुळे आता टेन्शन मराठा समाजाला राहिलेलं नाही आहे. हळूहळू हळूहळू सगळा मराठा समाज आरक्षणात जाणार आहे.
Zee चोवीस तास.